आपल्या महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये माणसं आणि बिबटे यांच्यातलं अंतर आता खूप कमी होत चाललंय. मग प्रश्न येतो की या सुंदर आणि तितक्याच शक्तिशाली प्राण्यासोबत सुरक्षितपणे राहायचं तरी कसं? तर आज आपण वनविभागाच्या मार्गदर्शक तत्वांच्या आधारे याच महत्त्वाच्या प्रश्नावर बोलणार आहोत, जेणेकरून हे सहअस्तित्व संघर्षाचं नाही तर सामंजस्याचं ठरेल.
चला, थेट मुद्द्यालाच हात घालूया. फक्त एक कल्पना करा, तुम्ही शेतातून किंवा जंगलाच्या जवळून चालला आहात आणि अचानक तुमच्यासमोर बिबट्या येतो. काय कराल अशा वेळी? घाबरून पळ काढाल की धैर्याने सामोरे जाल? ही एक अशी परिस्थिती आहे ज्यासाठी प्रत्येकाने मानसिकदृष्ट्या तयार असणं खूप गरजेचं आहे.
आता हे आकडे बघा, म्हणजे परिस्थिती किती गंभीर आहे याचा अंदाज येईल. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या सर्वेक्षणानुसार मध्य प्रदेशानंतर सगळ्यात जास्त बिबटे आहेत ते आपल्या महाराष्ट्रात, तब्बल 1985. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की बिबट्या दिसणं ही काहीतरी दुर्मिळ घटना नाही, तर ते एक वास्तव आहे. आणि म्हणूनच ही माहिती आपल्या सगळ्यांसाठी खूप खूप महत्वाची आहे.
तर मग आज आपण काय काय बघणार आहोत? आधी आपण समजून घेऊ की बिबट्या का आणि केव्हा हल्ला करू शकतो. त्यानंतर तात्काळ काय करायचं आणि आधीपासून काय काळजी घ्यायची यावर नजर टाकू. हल्ला झालाच तर काय करायचं हेही पाहू आणि शेवटी या सहअस्तित्वाचं महत्त्व काय आहे यावर बोलू. चला तर मग सुरुवात करूया.
तर आपला पहिला टप्पा आहे समस्या का आणि केव्हा. म्हणजे बिबट्याला सामोरं कसं जायचं हे समजून घेण्याआधी तो हल्ला का करतो हे समजून घेणं जास्त गरजेचं आहे, कारण कोणत्याही समस्येवरचा उपाय हा तिच्या मुळात दडलेला असतो.
एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की माणसांवर हल्ला करणं हा काही बिबट्याचा मूळ स्वभाव नाही. खरं तर ते माणसांपासून शक्यतो दूरच राहतात, पण काही विशिष्ट परिस्थिती अशा निर्माण होतात ज्या त्यांना हल्ला करायला भाग पाडतात.
मग ह्या नेमक्या कुठल्या परिस्थिती आहेत? विचार करा, तुम्ही अचानक समोर आल्यामुळे बिबट्या स्वतःच घाबरला, किंवा त्याने लहान मुलांना एक सोपं शिकार समजलं, किंवा एखादी आई बिबट्या आपल्या पिल्लांचं रक्षण करत असेल. याशिवाय जंगलतोड झाल्यामुळे आपण त्यांच्या घरात घुसत आहोत किंवा जंगलात त्यांना शिकारच मिळेनाशी झाली आहे, मग ते अन्नाच्या शोधात मानवी वस्तीकडे तर येणारच.
ठीक आहे, हल्ला का होतो हे कळलं. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. तत्काळ सुरक्षा उपाय, म्हणजे दुर्दैवाने जर बिबट्या समोर आलाच तर त्या क्षणाला नेमकं काय करायचं?
सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, अजिबात पळायचं नाही. पळणाऱ्या कोणत्याही गोष्टीला बिबट्या शिकार समजतो आणि त्याचा पाठलाग करतो. त्याऐवजी शांत उभं राहा. धैर्यानं त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघा, याने तो गोंधळून जाऊ शकतो. आपले हात वर करून किंवा जॅकेट पसरवून स्वतःला आहे त्यापेक्षा मोठं दाखवण्याचा प्रयत्न करा. पाठ न फिरवता हळूहळू मागे सरका. आणि हो, मोठ्यानं ओरडून, टाळ्या वाजवून किंवा जवळच्या एखाद्या डब्यावर आवाज करून त्याला घाबरवण्याचा नक्की प्रयत्न करा.
आतापर्यंत आपण पाहिलं की सामना झाला तर काय करायचं, पण सामना होण्याची वेळच येऊ नये यासाठी काय करता येईल? याचं उत्तर आहे प्रतिबंधात्मक उपायांमध्ये. हे उपाय आपल्याला आणि बिबट्याला दोघांनाही सुरक्षित ठेवतात.
वैयक्तिक सुरक्षेसाठी काही सोपे नियम आहेत. सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ म्हणजे पहाटे आणि संध्याकाळी एकट्याने बाहेर फिरणं टाळा. नेहमी 2-3 जणांच्या ग्रुपनेच चाला. अंधारात फिरताना हातात टॉर्च किंवा मोबाईलची लाईट कायम असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या लहान मुलांना संध्याकाळच्या वेळी घराबाहेर एकटं सोडू नका, त्यांच्यावर लक्ष ठेवा.
आता विशेषतः आपले जे शेतकरी आणि पशुपालक बांधव आहेत त्यांनी काही गोष्टी कटाक्षाने पाळायलाच हव्यात. रात्री शेतात पाणी द्यायचं असेल किंवा दुसरं काही काम असेल तर गटानेच जा. शेताच्या आणि घराच्या आजूबाजूला सौर दिवे लावा, कारण बिबट्या उजेडात यायला घाबरतो. आणि आपली जी मौल्यवान जनावरं आहेत त्यांना रात्रीच्या वेळी मजबूत आणि बंदिस्त गोठ्यातच बांधा.
एकट्याने काम करण्यापेक्षा एकत्रित प्रयत्नांची ताकद खूप मोठी असते. गावातल्या तरुणांनी मिळून रात्री गस्त घालणं, बिबट्या दिसल्यास सगळ्यांना लगेच सावध करण्यासाठी एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवणं आणि शाळा ग्रामसभांमधून जनजागृती करणं हे उपाय खूप प्रभावी ठरतात. आणि हो, बिबट्या दिसल्यास वेळ न घालवता वन विभागाला कळवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
आता आपण त्या परिस्थितीबद्दल बोलूया जी कोणावरही ओढवू नये. पण दुर्दैवाने जर हल्ला झालाच तर त्या क्षणी काय करायचं आणि काय अजिबात करायचं नाही हे माहिती असणं जीवन मरणाचा प्रश्न ठरू शकतं.
जर हल्ला झालाच तर प्रतिकार करणं हाच एकमेव मार्ग आहे. बिबट्याचे डोळे आणि नाक हे त्याचे सर्वात नाजूक अवयव असतात. तिथेच प्रहार करण्याचा प्रयत्न करा. जमिनीवर पडण्याऐवजी उभं राहण्याचा प्रयत्न करा. हल्ला थांबताच मदतीसाठी जोरजोरात ओरडा, शक्य ते प्रथमोपचार करा आणि तात्काळ दवाखाना गाठा. आणि हो, या घटनेची माहिती वनविभाग आणि पोलिसांना द्यायला विसरू नका.
आता काही अशा गोष्टी पाहू ज्या चुकूनही करायच्या नाहीत. या चुका जीव घेण्या ठरू शकतात. स्वतःहून बंदूक किंवा ट्रँक्विलायझर वापरण्याचा प्रयत्न तर अजिबात करू नका. ते फक्त प्रशिक्षित अधिकाऱ्यांचं काम आहे. बिबट्या दिसल्यास चला घेरण्याचा किंवा दगड मारून त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. याने तो जास्त आक्रमक होतो. सोशल मीडियावर अफवा पसरवू नका आणि जखमी किंवा मेलेल्या बिबट्याच्या जवळ जाण्याची चूक तर कधीच करू नका.
चला, आता आपण समारोपाकडे जाऊया. एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या माहितीचा उद्देश भीती निर्माण करणं नाही, तर आपल्याला सावध आणि सक्षम बनवणं आहे, कारण ही आपली सगळ्यांची सामायिक जबाबदारी आहे.
खरं तर हे एकच वाक्य या संपूर्ण चर्चेचा सार आहे. बिबट्या हा निसर्गाचा एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला त्याच्यासोबत समजून उमजून राहायला शिकायला हवं. संघर्ष हा कधीच पर्याय असू शकत नाही. सहअस्तित्व हाच एकमेव मार्ग आहे.
थोडक्यात काय, तर योग्य माहिती, पुरेशी सावधगिरी आणि वन्यजीवांबद्दल आदर या तीन गोष्टी आपल्याला सुरक्षित ठेवू शकतात. घाबरून चालणार नाही, पण जागरूक राहून नियमांचं पालन करणं हे अत्यंत आवश्यक आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न आपला सगळ्यांसाठी. निसर्गाचा अविभाज्य भाग असलेल्या ह्या वन्यजीवासोबत सामंजस्याने जगण्याची आणि ती जबाबदारी स्वीकारण्याची आपली तयारी आहे का, यावर नक्की विचार करा.